निरंजन. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत नाथ संप्रदायातील एक अद्भुत आणि भक्तिरसपूर्ण आणि मनाला स्पर्श करणारी कथा. कथा मच्छिंद्रनाथ महाराजाच्या चिमट्याच्या अलौकिक शक्तीची आहे. ही कथा केवळ मनोरंजन नाही, तर श्रद्धा, तपशक्ती आणि गुरुभक्तीचा दिव्य संगम आहे. चला तर सुरू करूया आजची दिव्य कथा. निवरगाव, घनदाट जंगलात वसलेलं एक शांत गाव. गावकऱ्यांचा नाथ संप्रदायावर अढळ विश्वास. पण काही वर्षापासून गावावर एक विलक्षण भय भयाचं सावट. रात्री विचित्र सावल्या दिसू लागणे, गुरं आपोआप मरू लागणे, घरातलं अन्न सकाळी काळं पडणे, मुलांना अचानक तापाचे झटके आणि एक वृद्ध तर पूर्ण गायब. लोकांनी देवादेवतांकडे, मंत्री मांत्रिकांकडे, हवनयज्ञांकडे धाव घेतली, पण काहीच उपयोग नाही. गावातील एक वृद्ध साधक म्हणाला, हे सामान्य नाही, ही वामन शक्ती आहे आणि याचा अंत फक्त मच्छिंद्रनाथ महाराजच करू शकतात. गावातील काही शूर तरुण सात दिवसाची धोकादायक यात्रा करत डोंगर, पाऊस, जंगल ओलांडून अखेर महाराजांजवळ पोहोचले. महाराज त्यावेळी ध्यानात होते. त्यांनी डोळे उघडताच म्हणाले, मला धनापुरातील संकट जाणवत होतं. आता वेळ आली आहे, चिमटा बोलेल. गावकरी आश्चर्यचकित. महाराज, तुम्ही कोणतेही शस्त्र घेतलं नाही, केवळ हा एक चिमटा. महाराज शांतपणे म्हणाले, हा चिमटा धातू नाही, हा माझ्या हजारो वर्षांच्या तपश्चर्येच्या, मंत्राच्या शक्तीचा, आत्मसाक्षात्काराचा फल आहे. महाराज धनापुरात आले. पहिल्या रात्रीत संपूर्ण गावात काळं धुकं पसरलं. आकाशातून एक भयानक गोंगाट ऐकू आला. हा प्रदेश आमचा आहे, कोणीही वाचवू शकणार नाही. गावकरी घाबरले, पण मच्छिंद्रनाथ महाराज शांत. गावाच्या मध्यभागी बसून त्यांनी चिमटा हातात घेतला. महाराजांनी मंत्र उच्चारला, ओम नमो योगिनी भूतेश्वरी चिमटा शक्तेय नमः. तेवढ्यात आकाशात एक काळं रूप प्रकट. डोळ्यात आग, आवाज प्रचंड, केस वाऱ्यात पड फडकत. महाराजांनी चिमटा जमिनीवर आपटला. पहिली लाट, तेजस्वी प्रकाश घराघरातून पसरला. दुसरा फटका, काळी शक्ती थरथरू लागली. तिसरा फटका, चिमटा आकाशात फिरवला आणि वज्रासारखा प्रकाश त्या काळ्या रूपावर आदळला. क्षणात गोंगाट गायब, धुकं नाहीसं, मुलांचे ताप उतरले, गुरं शांत, गावात अमृतासारखी शांती. गावकरी थरारले. हे होते नाथांच्या चिमट्याचे चमत्कार. गावकरी महाराजांच्या पायावर लोटांगण घेऊ घालू लागले. एक तरुण विचारतो, महाराज, चिमट्यात एवढी शक्ती कशी? महाराज गंभीर होऊन म्हणाले, चिमटा फक्त एक साधक. शक्ती त्या हातात असते जिथे तपश्चर्या असते, आत्मशुद्धी असते आणि लोकसेवा असते. आजही निवरगावमध्ये एक मंदिर आहे, जिथे तो चिमटा सोनेरी पेटीत सुरक्षित ठेवलेला आहे. दर श्रावणात गावकरी चिमट्याची पूजा करतात आणि म्हणतात, नाथाच्या चिमट्याचे स्मरण केले की संकट मागे हटते.
ही कथा केवळ चिमट्याची नाही, ही कथा आहे गुरुच्या तपशक्तीची, श्रद्धेच्या तेजाची, भक्तीच्या चमत्काराची. आजही आजही जर आपल्या मनात श्रद्धा, सेवा, आत्मशुद्धता असेल तर कोणतीही चिमटा आपलं रक्षण करू शकते. ओम नमो आदेश, अलख निरंजन. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजे तुमच्या एका लाईकने आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आदेश, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. अलख निरंजन.